फायटर कोंबड्यांची झुंज लावून लाखोंचा जुगार, अकरा जुगारांवर कारवाई. डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांच्या पथकाची ही धाडसी कारवाई. पाच लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. भुसावळ तालुक्यातील कुर्हे पानाचे या गावातील ही घटना. भुसावळ तालुक्यात पोलिसांच्या हद्दीत कुर्हे पानाचे या गावी शेतात फायटर कोंबड्यांची झुंज लावून त्यावर लाखो रुपयांचा जुगार खेळला जात असल्याची माहिती डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांना मिळताच त्यांनी एक पथक गठीत करून पोलीस निरीक्षक बबन जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishal Patil, head constable Vitthal Bhuse, Suraj Patil, Yunus Shaikh, Sanjay Tayde, Premchand Sakale, Sanjay Bhoi, Jitendra Salunke, Vishal Vishwe, Sanket Jhambare व जगदीश भोई यांचे पथक गठीत करून या पथकाने अचानकपणे दुपारच्या वेळीस छापा घालून सदरची कारवाई केलेली आहे. या गुन्ह्याचा पर्दाफाश केल्यानंतर अकरा आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याजवळून मोबाईल, कोंबडे, वाहने व एकूण रोख रक्कम असे मिळून पाच लाख पंच्याहत्तर हजारांचा ऐवज जप्त करण्यात आलेला आहे. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.